ठीक आहे. दोन्ही दोनशे वीस.
नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण तळेगाव दाभाडे येथील मुख्य बाजारपेठेत आहोत. आज सोमवार तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. लवकरच दिवाळी सुद्धा येते, परंतु त्या मानाने या बाजारपेठेत थोडीशी गर्दी कमीच आहे. आता आपण एका दुकानामध्ये आहोत. आपण दुकानाचं नाव पाहू शकता, या ठिकाणी संकेत एन एक्स. साधारण पंधरा ते वीस वर्षाची परंपरा या दुकानाला आहे आणि त्या दुकानामध्ये नक्की दिवाळीनिमित्त काय ऑफर आहे हे आपले जे मालक आहे त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. आत्ता आपण संकेत एन एक्स या दालनामध्ये आहोत. लवकरच दिवाळी येते, त्यांच्या दुकानामध्ये नक्की काय ऑफर असणार आहे नागरिकांसाठी आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. अ, सर नमस्कार.
नमस्कार.
अ, ओळख सांगावी आपली.
अ, माझं नाव स्वप्नील शांतीलाल ओसवाले.
बरं, आपले हे जे दालन आहे साधारण किती वर्ष पूर्वीचं आहे, काय सांगाल आपण थोडक्यात?
आमचं आपलं संकेत अ, नावाचा जो ब्रँड आहे तो आपला पंधरा ते वीस वर्ष झालेला आहे.
बर. बर.
खाली आपलं राजेंद्र चौकाच्या इकडे संकेत कलेक्शन नावाने पहिलं चालू केलं ते.
बर.
मग आपल्या ह्या संकेत सारीज आता ह्या दालनाला आठ वर्ष पूर्ण होईल बाजारपेठेत.
बर.
आपण त्याच्या आधी महावीर फर्निचर नावाने आपलं फर्निचरचं होतं.
बर.
कमीत कमी आता तीस ते पस्तीस वर्षांनी आपण तळेगावकरांची सेवा देत आहे कस्टमरला आणि फुल जे आहे सर्व्हिस वगैरे व्यवस्थित चालू आहे, देत आहे.
सेवा देतात. बर, आता मला हे सांगा, समजा आता दिवाळी येते, दिवाळीनिमित्त आपल्या दुकानामध्ये काय ऑफर आहे?
दिवाळीनिमित्त आपल्याकडं एक अ, हमखास गिफ्ट ऑफर आहे. पंचवीसशे व पुढच्या खरेदीवर आपल्याकडे हमखास गिफ्ट आहे आणि पाच हजार व पुढच्या खरेदीवर बंपर गिफ्ट आहे.
बर. बर, थोडक्यात मला हे सांगाल का आपल्या व्यवसायाची जी सुरुवात होती ती कोणापासून झाली होती आणि काय सांगाल त्याच्याबद्दल?
हो. ती व्यवसाय कपड्याच्या ह्याच्यात तर आमचं आमचे ते काका आहेत प्रकाश शेठ, त्यांच्या म्हणजे डायरेक्ट झाली, म्हणजे त्यात आपलं काही आधी अनुभव नव्हता कपड्याचे.
बर.
आपलं आधी फर्निचर होतं, त्याच्या आधी भांड्याचं होतं.
बर. बर.
हां, मग कपड्याच्या ह्याच्यात तर आम्ही डायरेक्ट असं असं मागं काही बॅकग्राऊंड काय नव्हतं, डायरेक्ट आम्ही चालू केलं तेव्हा.
ग्राहकाची पसंती उतरलेला आहे.
हो हो. आपल्या इथं म्हणजे नामचिन्ह सगळे व्यक्ती येऊन गेलेले आहेत खालच्या शोरूमला, या शोरूमला.
बर.
चांगले आपले पूर्ण व्हरायटी असते. आपले स्टार्टिंग रेंजपासून ते हेवी रेंज सगळे रेंज असतो आपल्याकडे.
बर. ओके सर, धन्यवाद.
सर, आपल्या या दुकानामध्ये साधारण जास्त करून आपल्याला साड्यांचं प्रमाण जास्त दिसतं, म्हणजे साड्यांचं स्पेशल ऑफरसुद्धा असावी.
हो.
तर नक्की कुठपासून रेंज चालू होती आणि काय दा काय सांगाल आपण?
हो, आपण दाखवतो तुम्हाला. आता आपले ते खास टर्की सिल्क साडू एकदम बेसिकपासून चालू आहे. हे दीडशे ते आपले अडीचशे रुपये रेंजच्या रेंजपर्यंत भेटून जाते ही.
बरं.
मग ही आता सध्या ऑनलाईन पूर्ण चालू आहे साडी. हे आपले चारशे साडेचारशेच्या रेंजमध्ये असते. सिल्वर बुट्टी पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी साडी असते. चारे चारशे साडेचारशे या रेंजमध्ये आपण ही देतो.
बरं.
हे सध्या ऑफर रेट चालू आहे. आता याचा मार्केट रेट आहे पाचशेपर्यंत जातो हा मार्केट रेटमध्ये. मग हे प्रिंटेड साड्या आहेत विविध प्रकारचे, चारशे साडेचारशेच्या रेंजमध्ये मस्त आले सगळे, बघून घ्या. मग कॅटलॉग आयटम आहेत, परीचा कॅटलॉग आयटम आहे आपल्याकडे, सत्यम नावाचा सत्यम आहे, परी आहे, विविध प्रकारचे कॅटलॉग पण सेट आहे. हा एक बांधणीचा स्पेशल आयटम आलेला आहे, बंदेज. हा एक आयटम भरपूर चालू आहे ट्रेंडिंग. हे सगळे सातशे साडेसातशेच्या रेंजमध्ये चालू आहे. एकदम हिट आयटम आहे, बंदेज करून येतो. आणि परीचे कॅटलॉग पीसेस आहे आपल्याकडे, परी ब्रँडचे चांगले नामचिन्ह ब्रँड आहे. एकशे एक कॅटलॉग आयटम भेटेल तुम्हाला. मग आपल्याकडे फॅन्सीमध्ये व्हरायटी आहे, कॉटनची व्हरायटी आहे. कॉटनमध्ये पण आपल्या चारशेपासून चालू राहतोय. एक मस्त आहे, कॉन्ट्रास्ट वगैरे एकदम मस्त आलेले आयटम आहे सगळे. हे स्पेशल सगळे दिवाळी कलेक्शनमध्ये आहे आणि एकदम कमीत कमी रेटमध्ये भेटेल तुम्हाला. प्युअर शिफॉनचा आयटम पण मस्त आलेला आहे फॅन्सीमध्ये.
परत या ठिकाणी ग्राहकांना यायचं असेल तर नक्की काय पत्ता सांगाल आपण?
पत्ता आपल्या या ठिकाणी यायचं असेल तर तिळाई चौक, सोमवार पेठ, शिवाजी टॉकीज शेजारीच आहे आणि जैन धर्म शे धरा धर्मशाळा शेजारी पण आहे.
बरं.
म्हणजे दोन्ही पत्ता टाकले का तुम्हाला दुकानाचा ॲड्रेस भेटून जाईल.
ओके. बरं, आपलं बंद वगैरे केव्हा असतं असं काय?
बंद आपलं काय नसतं, आपल्या दुकानाचा वेळ असतो साडेनऊ ते सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी साडेनऊ दहापर्यंत चालू राहतो.
बरं, दिवाळीनिमित्त आपण तळेगावकर तसंच ग्राहकांना नक्की काय शुभेच्छा द्याल?
हो. ही दिवाळी तुमची व परिवाराची सुख समृद्धीने जावे आणि बी सेफ दिवाळी करा. जास्तीत जास्त लोकांना दिवाळी चांगली खरेदी करा आणि लो बी लोकल, बाकी ऑनलाईन वगैरे मा करून आपले जे लोकल व्यापारी आहे त्यांना जास्तीत जास्त सपोर्ट करा. हे आम्हाला मेसेज असणार प्रत्येक तळेगावच्या ग्राहकांना. आणि दिवाळीची हार्दिक शुभेच्छा.
नक्की, धन्यवाद.
धन्यवाद.